नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समितींचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 26 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो माहितीच आहे. तर मित्रांनो बघूया, काल दुपारनंतर जुन्नर आळेफाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला व तसेच जुन्नर नारायणगाव व तसेच खेड चाकण या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी काल दुपारनंतर आवक 3960 क्विंटल, कमीत कमी दर 1000, सरसंद्राई 1400, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 45 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्राई 1300, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण आवक 200 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्राई 1400, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्रा 1300, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्रा 1400, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 51 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्रा 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 318 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्रा 1150, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.